मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई, रुपये सोळा पॉईंट एकसष्ट लाखांचा गुटखा व सुगंधी तंबाखू जप्त. महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा व सुगंधी तंबाखूची अवैध वाहतूक करणाऱ्या आरोपीवर मिरज ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत एकूण रुपये सोळा लाख एकसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी एक तरुण आरोपी अटकेत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजित सीद यांनी दिलेल्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण यादव यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार बेडग परिसरात सापळा रचण्यात आला. त्यावेळी काळ्या रंगाची नंबर नसलेली महिंद्रा थार गाडी मंगसुळी मार्गे रत्नागिरी रत्नागिरीकडे जात असताना पोलिसांनी तिला थांबवले. वाहन चालकाने आपले नाव संकेत शिवाजी चव्हाण, वय वर्ष वीस, राहणार रत्नागिरी असे सांगितले. त्याच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना आणि मालाची कोणतीही कागदपत्रे नव्हती. तपासणीत गाडीतून खालील मुद्देमाल सापडला. विविध प्रकारचे गुटखा व तंबाखू अंदाजे वीस किलो, किंमत साठ हजार दोनशे. महिंद्रा थार चारचाकी विना नंबर पंधरा लाख रुपये. आयफोन सोळा प्रो मॅक्स मोबाईल एक लाख रुपये. सदर मुद्देमाल रासायनिक तपासणीसाठी नमुने घेऊन जप्त करण्यात आला आहे. आरोपी संकेत चव्हाण याला अटक करून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्क्याण्णव दोन हजार पंचवीस अंतर्गत विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गुरव करीत आहेत.